Yeola शहरात वसंत पंचमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. नागपुरे हलबा समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली, ज्यामुळे शहराच्या सांस्कृतिक वैभवात मोलाची भर पडली. फुलांनी सजवलेली पालखी हे या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण होते. पारंपरिक वाद्यांचा गजर, लेझिमचा कडकडाट आणि जय हलबाच्या जयघोषाने शहरातील मुख्य बाजारपेठ दुमदुमून गेली होती. विशेषतः समाजातील महिला आणि बालगोपालांनी सादर केलेल्या लेझिम नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. आबालवृद्धांच्या उत्साहामुळे वातावरणात एक वेगळीच ऊर्जा संचारली होती. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या पालखीचे ठिकठिकाणी पूजन आणि जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नागपुरे हलबा समाजाचे अध्यक्ष, पंच कमिटीचे सर्व सदस्य आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाची एकता, परंपरा आणि सामाजिक सलोखा जपण्यासाठी या उत्सवाचे आयोजन करण्यात येते, अशी भावना समाज प्रतिनिधींनी यावेळी व्यक्त केली. या सोहळ्याने समाजाच्या एकतेचे दर्शन घडवले. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
वसंत पंचमीचा जो कार्यक्रम दरवर्षी येणार आहे, या वसंत पंचमीच्या कार्यक्रमामध्ये आमचा जो हलबा समाज आहे, या हलबा समाजाच्या सर्व महिला आणि बांधव, समाज बांधव हे यामध्ये भाग घेऊन या कार्यक्रमाला आणि ह्या पालखीच्या मिरवणुकीला सर्वांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेऊन ही मिरवणूक चांगल्या, स्वच्छ आणि चांगल्या जबरदस्त रीतीने येवल्या शहरामध्ये याचं म्हणजे प्रदर्शन केलेलं आहे. हां, आणि महिलांनी आणि बालकलाकारांनी जे लेझिम पथक आणि झांज पथक केलेलं आहे, ते या येवल्या शहराचं आकर्षण ठरलेलं आहे. असंच या सर्वांनी आमच्या पंच कमिटीला, समाज बांधवांनी आणि समाज महिला भगिनींनी आम्हाला सहकार्य करून ही सर्व बसंत पंचमीचा कार्यक्रम हा सर्व यशस्वीने पार पडावा अशी मी विनंती करतो पंच कमिटीतर्फे.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात.
साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचं. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.